सातपुड्यात तुफान पाऊस, हाकडी नदीला पूर, पिंपळखुटा मार्ग बंद. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेत गेल्या काही तासांपासून जोरदार मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. या सततच्या पावसामुळे परिसरातील नद्यांना पूर आला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. महाराष्ट्र आणि गुजरातला जोडणाऱ्या पिंपळखुटा गावाजवळील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. हाकडी नदीच्या पुलावरून पाणी जात असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. परिणामी मोलगी आणि पिंपळखुटा या भागातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. सकाळपासून सुरू असलेल्या या पावसामुळे हाकडी नदीला मोठा पूर आला आहे. विशेषतः या पुलाची गेल्या 6 वर्षांपासून दुरावस्था असून पावसाळ्यात नागरिकांना दरवर्षी जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो. स्थानिक प्रशासनाकडून अनेक वेळा पुलाची दुरुस्तीची मागणी करण्यात आली, मात्र अद्याप काही ठोस उपाययोजना झालेल्या नाहीत. नदीवरील पाण्याचा प्रवाह कमी होईपर्यंत वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे.